जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडीकरांचे भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या virkarvadihindkesri मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व बकासूरचा सेमीमध्ये पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या virkarvadihindkesri मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरची व विसापूरकरांच्या कार्तिकची गाडी लागली होती. मित्रांनो, बकासूरच्या सेमीमध्ये शेवाळाबांच्या पाखऱ्याची व कंदूरच्या राजाची गाडी देखील लागली होती. मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत पाहायला मिळाली. बकासूर विरुद्ध कंदूरचा राजा जबरदस्त लढत झाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरची व विसापूरकरांच्या आदत किंग कार्तिकची थोडक्यासाठी हार झाली आहे. तर मित्रांनो, बकासूरची सुट्टी थोडी लेट झाली होती आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरला व विसापूरकरांच्या कार्तिकला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे आणि यामध्ये हार जीत चालूच असते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरने व विसापूरकरांच्या कार्तिकने ज्याप्रमाणे शेवटच्या क्षणापर्यंत लढत दिली होती, ते पाहता बकासूर व कार्तिकने सर्वांचेच मन जिंकले आहे. तर मित्रांनो, दुसरी गाडी म्हणजेच कंदूरचा राजा व शेवाळाबांचा पाखऱ्या या गाडीने खूप जबरदस्तरित्या हा सेमी पास केला आहे. तर मित्रांनो, शेवाळाबांच्या पाखऱ्याला व कंदूरच्या राजाला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ घेऊन.